हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चाललंय संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये बनवते मी डाळ पालक बनवते. खूप दिवसातून बनवायला लागले आणि पालक खूप दिवस झालं आणून ठेवला होता, सुकला पण होता थोडासा, जवळपास एक 10-12 दिवस तर झाले. करेन करेन म्हणलं आणि त्याला काही वेळच मिळाला नाही आणि काय म्हणतो भाजी करायचा योगच आला नाही, दुसऱ्याच भाज्या करत बसले मी. होतं काय, संचितचं स्कूल असतं आणि संचितच्या स्कूलमुळं कसं मला सुक्याच भाज्या जास्त बनवाव्या लागतात आणि संध्याकाळी काहीतरी असतं आणि त्यामुळे ते पालकचा गरगट्टा कसं पातळ असतो आणि त्यामुळे ते भाजी तशीच राहिली मागं आणि थोडी सुकली पण होती. चला म्हणलं आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये बनवावी पालकचा गरगट्टा. संचितचं काय असतं, येत असतो मधून अधून चालू असतं, मम्मा असं झालं, मम्मा तसं झालं. मी स्वयंपाक करायला लागले, किचनमध्ये मी आले का संचित माझ्या मागं मागंच असतो शेपूट लावल्यासारखा आणि विचारत पण असतो काय चाललंय काय नाही, काय करते ते करते तू. आणि तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये जसं की बघितलंच असेल, मी स्वयंपाक करायला लागले का त्याला येतो बघत बसतो, चपात्या वगैरे लाटायला लागली का मग मला पण चपाती करायची आहे असं म्हणत असतो. आणि त्यामुळे त्यांनी एक चपाती छोटी लाटली पण होती. आता त्याचा एक मी शॉर्ट व्हिडिओ काढला आहे, तो लवकरच मी आता अपलोड करेन, त्यावेळेस तुम्ही बघा. खूप छान आणि एकदम मस्त अशी त्यांनी चपाती लाटली होती. आणि आता मला म्हणला काय काय पण थोडंसं जरी काम केलं ना, काय पण करू द्या त्यांनी, कचरा जरी उचलून ठेवला की उगाच येणार आणि हँडवॉश करत बसणार. सध्या थंडी आहे, किती गार पाणी पडलं आहे, लहान मुलांना तसं काही नाही, निवांत पाण्यामध्ये हँडवॉशने सारखा हात धुत बसत असतो. आणि मला म्हणत होता नळ चालू करून दे. आणि हँडवॉशने कसं हँडवॉश केला की हाताने नळ त्याला स्वतः चालू करायला येत नाही, कर म्हणत होता. मी नळ त्याला चालू करून दिला आणि आता हात धुवायचं काम चालू आहे त्याचं. तोपर्यंत माझी सगळी डाळीची तयारी केली, डाळ 2-3 पाण्यानं स्वच्छ धुतली आणि आता एक टोमॅटो टाकते. हळद कधी कधी हळद पण टाकत असते डाळ शिजवताना, पण आता हळद नाही टाकली. आणि संचितच्या चालल्या आहेत गप्पा, काय करते कसं करते डाळ कसं बनवते हे मला विचारत होता. जसं की काय आता तो करणारच आहे, पण विचारत असतो आवडीनं आणि मी पण सांगत असते. आणि रोज कसं स्वयंपाक करताना काहीतरी स्कूलच्या गप्पा किंवा काहीतरी शिकवत वगैरे स्वयंपाक करत असते मी. म्हणजे त्याला पण कसं असं बेडवर घेऊन किंवा अभ्यासाला असं बसवून असं विचारलं की मग लहान मुलांना कसं असं वाटतं, अरे आता आपल्याला होमवर्क करायला बसवला, काहीतरी रिव्हिजन करायला बसवलं. त्यापेक्षा मी काय करत असते, स्वयंपाक करत करतच त्याच्या काहीतरी रिव्हिजन घेत असते, 1 2ची स्पेलिंग घेत असते किंवा बाकीचं जे काय आता शेप आहेत मुलांना तर कलर विचारत असते. तर असं काय संडे मंडे हे जे काय आहे तर ते होमवर्क करत काय म्हणतो स्कूलची तयारी आहे तर मी स्वयंपाक करत करत त्याची करून घेत असते. आता त्याच्या स्कूलमध्ये म्हणजे असं हे पण आहेत, कॉम्पिटिशन पण आहेत आता, कलरिंगचं आहे, नंतर ड्रॉइंग, अजून नंतर स्पीच पण आहे, इंग्लिश हिंदी. तर आता स्पीच इंग्लिशचं झालं आहे, हिंदीची तयारी चालू आहे त्याची, आता हिंदीचं स्पीच आहे, नंतर मिसमॅच कॉम्पिटिशन, आता असं वेगवेगळ्या प्रकारचे काहीतरी कॉम्पिटिशन आहेत. मिसमॅच कॉम्पिटिशन तर मला माहिती पण नव्हतं खरं तर काय आहे. नंतर मी थोडं बघितलं, यूट्यूबवर पण बघितलं थोडंसं. आता कसं यूट्यूबमुळं सगळं सोपं झालं, जे काय आपल्याला माहिती नाही तर ते सर्च करून ऑनलाईन आपण बघितलं की लगेच माहिती होतं. मला माहितीच नव्हतं मिसमॅच कॉम्पिटिशन म्हणजे नक्की काय.
हे मग मी नंतर थोडंसं सर्च करून बघितलं आणि मग सर्च केल्यानंतर मग मला माहिती झालं की कसं असं एकदम वेगळं तयार करून पाठवायचं मुलांना. असं नेहमीपेक्षा मिसमॅच म्हणजे कसं, म्हणजे असं जे मॅचिंग आहे तर ते करायचं नाही, वेगळं करायचं. वर कुर्ता घातला तर खाली जीन्स घालायची किंवा वर म्हणजे वेगळंच असं वर टी शर्ट घालायचा आणि कुर्त्यावरचा पायजामा असतो तो घालायचा, असं काहीतरी वेगळं तयार करून त्यांना पाठवायचं आहे. आता संचितच्या सोमवारी आहे, बघू आता त्याला मी ज्यावेळेस तसं तयार करेन त्यावेळेस तुम्हाला दाखवेनच. आणि मला म्हणलं आता मी जरा झाडून घेतो मी, आणि झाडू घेतलं, झाडून घेऊन आला. झाडू आहे तर तिथं ठेवला. कुठलं झाडून तर घ्यायला येत नाही व्यवस्थित, तरी पण आपलं थोडंसं काहीतरी करत असतो आणि येऊन आपलं चालू असते गप्पा, स्वयंपाक करत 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 त्याचं कसं असतं चालू. आता बनवते मी ज्वारीच्या भाकरी आणि तुम्ही बघू शकता पीठ आता मळून घेते. तीन चारच भाकरी, तीन चार नाही दोन तीनच करायच्या होत्या भाकरी, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त झालं आणि पातळ झालं थोडंसं. नंतर पीठ मी वाढवून असं घट्ट केलं. मला कसं जास्त पातळ पिठाच्या भाकरी करता येत नाहीत, घट्टच पीठ असतं माझं जास्त करून. आणि पीठ कसं जेवढं छान असं मळेल ना तेवढ्या छान भाकरी होतात. आणि तसं पण ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी करायला जास्त वेळ लागत नाही, पटकन भाकरी होतात. एका साईडला पालक पण स्वच्छ धुवून ठेवला, थोडासा सुकला होता, जो काही सुकलाय त्याला साईडला काढला आणि जो जो चांगला वाटतोय तर त्यांना स्वच्छ धुवून ठेवला. आता फोडणी देताना तुम्हाला दाखवेनच मी. आणि मस्त अशा आता भाकरी करून घ्यायच्या. अजून संचितनी काही जेवण केलं नाही, संचितला पण आवडतो पालक, पण आता मी पालकचं कसं करणार आहे, थोड्या वेगळ्या पद्धतीनं रेसिपी करते आता मी. त्यामुळं संचितला फक्त मी फोडणीचं असं वरणच देते आणि आमच्यासाठी फक्त पालक बनवते वेगळ्या पद्धतीनं. आता संचितला काय केलं मी वरण करताना, आता ही जे कुकर लावलं आहे मी तर त्या कुकरमधूनच कुकरमध्ये मी काय मीठ वगैरे टाकलं नव्हतं. जे पालकला फोडणी देताना लसूण वगैरे आहे तर ते फोडणीतलंच चमच्याने घ्यायचं आणि ते वरणवर टाकायचं आणि म्हणजे तडका दिल्यासारखंच सेम होतो आणि एकदम छान टेस्टी लागतं. कधी कधी संचितला मी तसं बनवत असते. आणि तवा माझा लहानच आहे, कधी कधी काय होतं भाकरी जरा मोठी जरी झाली तर तव्याच्या बाहेरच जात असते. आणि मग आता तव्यातली भाकरी शेकते तोपर्यंत दुसरी पण भाकरी करून घेते मी. आणि झाल्या भाकरी, दोन भाकरी केल्या मस्त अशा आपल्या गरमागरम ज्वारीच्या भाकरी. आणि आता भाकरी थोड्या लवकरच करून घेतल्या, नाही तर रोज काय करत असते मी, भाजीला फोडणी वगैरे देऊन झाली आणि मग भाकरी बनवायला घेत असते. पण आता घेतलं करून, उशीर पण झाला होता. आणि कसं संचितचं पण आता संचितकडं पण लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे सगळं कसं संचितचं स्कूलचं टाईम पण लेट झाले आता. स्कूलचं कसं आता गॅदरिंगमुळं थोडंसं हे केले, टाईम वाढवले त्यांचं, त्यामुळं घरी यायला खूप वेळ होतो आहे. तिथून यायचं, नंतर जेवण करायचं, तिथून संचितचा होमवर्क आणि तिथून थोडासा आराम वगैरे म्हणत म्हणत का नाही लेट होत चालला आहे. दिवस कसा जातो आहे ते समजत पण नाही. आणि त्यामुळं संध्याकाळी स्वयंपाकाला पण लेट झाला होता. व्हिडिओ एडिटिंग करायचा असता अजूनमधून, त्यामुळं ते सगळं पटकन सगळं दिवस कसं पटपट जातेत. आता संचितचं गॅदरिंग आहे, त्याची प्रॅक्टिस घरी आलं की तो काहीतरी करून दाखवत असतो. तुम्ही पण घरी करू शकता असं सांगितलं आहे. सोलो परफॉर्मन्स पण आहे, तर तो स्वतः करू शकत असेल तर तुम्ही घरी पण प्रॅक्टिस करू शकता म्हणून सांगितले. पण आता एवढं सगळं घरातलंच असतं आणि त्याच्याकडे अजून ते डान्स कुठं शिकवायचा. आणि मला पण तसा काय एवढा डान्स जमत नाही, जमत नाही म्हणण्यापेक्षा येतच नाही डान्स करायला, तर मी त्याला काय शिकवणार. त्यामुळे त्याला काय फक्त जे काही ग्रुप डान्स असेल तर तेवढाच. आणि आता बघू कसा करतोय, तुम्हाला दाखवेनच आता गॅदरिंग. गॅदरिंग पण लांब आहे एकदम, इथून स्कूलपासून पण एकदम लांबचा हॉल बुक केला आहे, त्यामुळे इथून जाताना रिक्षा वगैरे करून जायचं. संध्याकाळचं टायमिंग आहे. तसं पण घ्यायची मी सांगितलंच होतं तुम्हाला, इच्छा नव्हतीच, पण ते काय म्हणले नाही फाईन तुम्हाला द्यावा लागेलच. आणि त्याला म्हटलं 500 रुपये फाईन देण्यापेक्षा उगाच फुकट 500 रुपये देण्यापेक्षा म्हटलं चला जाऊ दे, आता इच्छा नसताना 1000 रुपये भरले आणि गॅदरिंगमध्ये शेवटी पार्टिसिपेट केलं. सगळ्यांनाच पार्टिसिपेट करायला लावलं, असं एकही नाही की त्यांनी गॅदरिंगमध्ये पार्टिसिपेट केलं नाही, असं कोणताच 500 रुपये फुकट देणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी जबरदस्तीने, काय म्हणतो आपण, जबरदस्तीने पार्टिसिपेट करायला लावल्यासारखं झालं. सगळी मुलं आहेत डान्समध्ये, ते मी आता आणायला गेल्यावर समजतंच की मला, तर सगळी मुलं आहेत, सगळ्यांच्या मम्म्या वगैरे म्हणत असतात आमची इच्छा नव्हती तरी जबरदस्तीने पार्टिसिपेट करायला लावले, असं तसं टीचरला कोण कोण बोलत होते काहीतरी, पण टीचर कसं स्वतःचंच खरं करून घेतात, आपलं काय ऐकत नाहीत. चला आता पालकला स्वच्छ धुतला होता, कट करून घेतला, लसूण पण बारीक केला आणि आता फोडणी देते. तर काय केलं मी आता, हे पहिलं जिरे मोहरी टाकली, लसूण टाकला, हळद टाकली आणि त्यातल्याच एक 1.5-2 चमचे आहे तर डाळ मी डाळीवर टाकलं, म्हणजे एक वाटीत जे शिजवलेले डाळ होते ना ते काढली होती आणि त्याच्यातलीच फोडणी आपली त्या डाळीवर टाकली. मस्त असा त्या फोडणीचा तडका दिला आणि नंतर मग पालक टाकला. पालक टाकून थोडीशी चटणी टाकली आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकायचं, मीठ टाकलं की पालक सॉफ्ट होतो आणि शिजतो पण पटकन, वेळ पण लागत नाही म्हणून. आणि नंतर मग जे शिजवलेले डाळ आहे ते डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. जास्त पाणी पाणी करायचं नाही, थोडे घट्ट ठेवायचं. खूप पाणी पाणी केलं की मग चांगले लागत नाही त्यामुळं. आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे काही टाकायची गरज नाही, कारण मी पालकमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते, पण आता हा पालक थोड्या वेगळ्या पद्धतीने केला आहे आणि डाळीचा असतानाच एकदम डाळ घट्ट असते, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायची गरज नाही. आणि कूट टाकलं की कसं भाजीची आहे तर टेस्ट अशी वेगळीच लागते, कमी होते म्हणजे डाळीमध्ये कूट टाकला की. आणि इथं संचितचं ताट आहे, तुम्ही बघू शकता. संचितला जेवण चारून घेतलं, मग आम्ही जेवण करून घेतलं. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. चला तर मग बाय, या जेवण.